हॉटेल शौर्यवाडा आणि मॅक्स उद्योग समूह नाव तर ऐकलं असेल. संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या या मराठा उद्योजकांनी मराठा बांधवांना मुंबईमध्ये मदत पाठवली आहे. जवळपास 10,000 पाणी बॉटल, 200 किलो बेसन भाकर, 14 पातेले बेसन, 2 पातेले ठेचा आणि 5,000 भाकरी अशा पद्धतीची ही मदत हे दोन उद्योग समूहाचे सर्वे सर्वा मुंबईच्या दिशेनं घेऊन निघाले.
96 के मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. आपला एक
वेगवेगळ्या ठिकाणी मराठा बांधव त्या ठिकाणी पोहोचले आहेत. गावाखेड्यातला सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी वर्ग आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा देत मुंबईत दाखल झालाय. कोट्यावधीच्या संख्येनं मराठे मुंबईत दाखल झाले आहेत. मात्र आंदोलकांच्या तक्रारी आहेत की आम्हाला सोयी सुविधा दिल्या जात नाहीत. आझाद मैदानावर चिखल आहे, लाईट बंद केली जाते, हॉटेल बंद केले जात आणि अशा पद्धतीनं मराठा आंदोलकांची आबाळ होताना पाहायला मिळते. या सगळ्या गोष्टींना मराठा बांधवांना सहकार्य म्हणून हॉटेल शौर्यवाडा आणि मॅक्स उद्योग समूह यांच्या माध्यमातून जवळपास 10,000 पाणी बॉटल आज मराठा बांधवांना पोहोच केल्या जात आहेत. जवळपास 200 किलो बेसन तयार केलं आहे. 14 पातेले हे बेसन आहे जे की मराठा बांधवांच्या जेवणाची सोय याच्या निमित्ताने होणार आहे. 2 पातेले ठेचा बनवला आहे आणि हा ठेचा सुद्धा मराठा बांधवांना पोहोच केला जाणार आहे. 5,000च्या ही पेक्षा जास्त भाकरी या उद्योग समूहाच्या माध्यमातून पिकअप आणि टेम्पोच्या माध्यमातून मुंबईच्या दिशेनं पाठवली आहे. ही रसद घेऊन स्वतः हॉटेल शौर्यवाडाचे नाना आणि मॅक्स उद्योग समूहाचे सचिन भाऊ नरोडे हे सगळे खरं तर अशा पद्धतीनं मदत घेऊन मुंबईच्या दिशेनं निघाले आहेत आणि मराठा बांधवांना सहकार्याची भूमिका, साथ देण्याची भूमिका खरं तर हा उद्योग समूह करताना पाहायला मिळतोय. मराठा उद्योग समूहाच्या माध्यमातून खरं तर आजपर्यंत प्रसिद्ध असलेले हे दोन उद्योग समूह मराठ्यांच्या मदतीला धावून आले आहेत. अडचणीच्या ठिकाणी किंवा अडचणीच्या वेळी मराठा बांधवांना पाहिजे ती रसद पोहोचवण्याचं आश्वासन सुद्धा या उद्योग समूहाच्या माध्यमातून दोघांनी दिले. सचिन भाऊ आणि आदरणीय नाना या दोघांच्या माध्यमातून मराठा बांधवांना 10,000 पाणी बॉटल पोहोच केल्या जात आहेत. 200 किलो बेसन खरं तर मराठा बांधवांना पोहोच केलं जात आहे. 14 पातेले बेसन आहे, 2 पातेले ठेचा आणि 5-6 हजारापेक्षाही जास्त भाकरी मराठा बांधवांना गावाकडनं पोहोचवल्या जात आहेत. मराठ्यांनो, तुम्ही लढा, तुम्ही थांबू नका आणि मुंबई सोडू नका. लागेल ती मदत गावाखेड्यातनं मराठा बांधव उरलेला तुमच्यापर्यंत पोहोचायला तयार आहे, असा संदेश या दोन उद्योग समूहाच्या माध्यमातून दिला जातोय. मराठा बांधव
अशाच वेगवेगळ्या न्यूज आम्ही तुम्हाला देऊ. सबस्क्राईब करा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला.